हे सगळे असणारे राक्षस मारायचे आणि लंकेच्या भोवती जे काही असणारे मोठे मोठे ते दुर्ग येतो तर ते सगळे पाडायचेत आपल्याला आणि लंका मुक्त करायची. हे अशा प्रकारचा असणारा ते कौशल्या त्या ठिकाणी बोलू लागली.
आगाड भेदारे चोहटा पाडू लंकेच्या त्रिकुट आहे, मारू रावणाचे दुष्टा स्वधर्म वाटा रुंदित.
मग आपण काय करायचंय, त्या लंकेमध्ये जायचंय, तिथल्या असणाऱ्या ज्या धर्माच्या बंद पडलेल्या वाटा येतात त्या आपल्या स्वधर्माच्या वाटा तिथं आपल्याला चालू करायच्यात आहे, रुंद करायच्यात आहे. म्हणजे पहिल्या कमी रुंदीच्या वाटा येतात, लवकर लोकांनी जाता येत नव्हतं, पण आता सगळ्या लोकांनी तिथं लवकर जाता यावं म्हणून हे आपल्याला बुर्ज पाडायचे, यशी पाडायच्यात आणि त्या ठिकाणी असणार वाट रुंद करून हे सगळे सेना घेऊन आपल्याला लंकेत जायचं आहे.
बाण घेऊन या स्वांगे, खेदू खेदू कुंभकर्णाचे टांगे, भेदू रावणाचे सर्वांगे, भिडता मागे मी नसरे.
आता म्हणले आपल्याला लंकेत जायचंय, त्या रावणाचा जो असणारा कुंभकर्ण नावाचा भाऊ या त्याचे पाय मोडायचे म्हणले पाय आपल्याला. आणि मी आता त्या कामाला लागलोय आणि त्या कामाला लागलेलं असल्यामुळं मला आता माग सरायचं नाही आणि मला त्यांची भीती नाही, मी त्यांना भीत नाही. हे अशा प्रकारे कौशल्या त्या दशरथ राजाच्या समोर त्या ठिकाणी बोलू लागली.
राक्षसांच्या शिरकमळ खेळू लंके पुढे चेंडू फळिये, साधू वृंदीच्या कलोळी तृप्त कंकाळी करवाजिये.
आणि आपण काय करू, त्या चला म्हणले त्या लंकेमध्ये जायचंय आणि तिथं मला काय करायचं म्हणले, त्या राक्षसाचं मुंडक आणि माझं धनुष्यबाण म्हणजे यांचं काय करायचं, मला क्रिकेट खेळायचंय, क्रिकेट खेळायचंय. तिकडून राक्षसाचे मुंडके उडवायचे, तिकडून धनुष्यबाणानं तिकडं उडवून लावायचे. हे अशा प्रकारचं काम करायचंय. चला म्हणले लवकर आपण लंकेमध्ये जाऊ.
तोडा नवग्रहाची बेडी, सोडा देवांची बांधवडी, उभवा रामराज्याची गुढी, आज्ञा धडपुडी ती लोकी.
कारण आपल्याला तिथं लंकेपुढे जाऊन हे देव बंदीखान्यातले देव ते सोडवायचे. नवग्रह रावणाच्या बंदशाळेमध्ये येतो ते आपल्याला सोडवायचे आणि रामराज्याची गुढी उभी करायची म्हणजे इथं आपल्याला. म्हणून तुम्ही लवकरात लवकर चला. अशा प्रकारे हे कौशल्या त्या ठिकाणी आपल्या डोहाळे सांगू लागली.
पाचारा बिभीषण पवित्र, करा राज्याभिषेक धरा छत्र, लंका दिदली स्वतंत्र याव चंद्र सूर्य पर्यंत.
आणि तो असणारा बिभीषण माझा भक्त आहे, त्याला लवकरात लवकर बोलवा, त्याला लंकेचा राज्याभिषेक करा, कारण म्या त्याला लंकेचा राजा केले. ते कवर पर्यंत, अरे जवरपर्यंत हे चंद्र सूर्य पृथ्वी चालते तवरपर्यंत म्या त्याला लंकेचा राजा केले. हे अशा प्रकारची कौशल्य त्या ठिकाणी बोलू लागली.
ना सारे जगाची दुःखे त्रैलोक्य भरारे हरिके, दुमदुमीत विश्वसुखे परम पुरुष श्रीरामे.
आणि तुम्ही काय करा, या जगाचं दुःख हरण करा आणि रामनामाची महती या स्वर्ग मृत्यू पाताळापर्यंत त्या ठिकाणी चढवा. हे असे रामनामाची महती या हे अशा प्रकारे कौशल्या त्या दशरथ राजाला त्या ठिकाणी बोलू लागली.
नामे कळकळा शिशिक यमदूतान घाला भिक, दो अक्षरी लाविला धाक यम परांगमुख कापटिये.
आणि त्यावेळेस ते कौशल्या म्हणायला लागली, ह्या दोन अक्षराचं नाव असणार, त्या नावाचे सगळ्याला धाक आहे म्हणले त्या नावाचा, यमाला सुद्धा धाक आहे, यमाला सुद्धा. आणि हे दोन अक्षराचा जप करा म्हणजे मग यम तुमच्याकडे येणार नाही, नाहीतर यम येऊन तुमचा आत्मा काढून घेऊन जाईल. मग हे यमाला भीक घालू नका आणि हे राम दोन अक्षराचा तुम्ही सारखा जप करा आणि सगळ्या जगाला शिकवा. अशा प्रकारची कौशल्या दशरथ राजाला बोलू लागली.
जो वाचे उच्चारी राम नाम त्याचे पुरवावे सकळ काम, हरावे जन्म मरण श्रम सहज सम करावे.
त्यावेळेस ते कौशल्य बोलायला लागली या हे दोन अक्षराच्या नामाचा उच्चार करा, उच्चार करा, त्याच्यामुळं सगळे समान राहतील, सगळे समान राहतील आणि सगळे समान राहतील असंच कार्य करा. आणि जो रामनामाचा उच्चार करतो त्याचं जन्म मरणाचं दुःख नाहीच होते. मग असं या भक्तांचं जन्म मरणाचं दुःख नाहीस करण्याकरताच मी या ठिकाणी आलो. या हे कौशल्या दशरथ राजाला बोलू लागली.
नित्य जपे जो नाम तो जाणावा मजती समय पुरुषा माझी पुरुषोत्तम सकळ नेमतेने केले.
काय सांगायला लागले कौशल्या? अरे ज्याने रामाचं नामस्मरण केलं तर त्यो माणूस नाही, तर त्यो प्रत्यक्षात राम या राम. मग इथं पुरुष असो का स्त्री असो का म्हातारा असो का लेकरू असो का कुणी बी असो, पण ज्यानं हे रामाचं नामस्मरण केलं तर मी सतत त्याच्या पाठीमागं उभा आहे, मी त्याच्या जवळच उभा आहे, अशा प्रकारचं कौशल्या त्या ठिकाणी सांगू लागली.
रायासी पडली आशंका पोटी विवसाली देखा गर्भीच उठली ताटकाय स्थिती या सुखा अंतरलोय.
वा वा. दशरथ राजानं विचार केला मनामध्ये, अरे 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 काय बोलले देवा, म्या काय मागितलं होतं आणि इथं माझ्या पोटाला काय आलं, हाडोळीनं आली म्हणले हिच्या पोटाला. काय माणसाचा अज्ञानीपणा. कारण इथं पुती ऐकायला आलं तर ती पुती काहीतरी पण कळाली पाहिजे माणसाला, म्हणजे मग ते माणूस आहे, नाहीतर माणूस नाही. हे दशरथ राजा म्हणला, नक्की म्हणला माझ्या पोटाला हाटोळीनं आली. मी म्हणत होतो की मला चांगलं पोरग व्हावा, आणि इथं तर म्हणले पोरगा तर कुणकडे गेला, पण हे लागले ना म्हणले बडबड करायला, तेव्हा हिला नक्की हाडोळीन लागली आणि हिच्या तोंडातून त्या हाडोळीन बोलतीय. हे अशा प्रकारे दशरथ राजा आपल्या मनामध्ये विकल्प आणून त्या ठिकाणी बोलू लागलेलो.
येरी म्हणे रे सुमित्र नेट काय अजून कैची रे ताट काय छे दुनिया बाने ये काय जनाच्या सुखा अवरोधी.
त्यावेळेस ते कौशल्य म्हणले, अरे सुमित्रा सारखी स्त्री म्हणले तर जवळ आहे ना तुझ्या, आणि अजून म्हणले ते ताटिका कुठली आणलीस म्हणले तू, अरे एका बाणामध्ये तर मी त्या ताटिकेला मारणार आहे. हे असं कौशल्या दशरथ राजाला पुन्हा बोलू लागली.
राजा म्हणे चले मंत्र गुण्या पाचार विश्वामित्र येरी म्हणे केवता गेला सुमित्र आला विप्रयागाचे.
त्यावेळेस त्या ठिकाणी ते दशरथ राजा म्हणला, इथं आता जाणता पाहिजे बाबा म्हणले, जाणता.
आणि जाणता असल्याशिवाय भूत निघत नाही हे आपल्याला माहिती आहे का नाही? आपण करतो का नाही तसं? कुणाकडून तरी अंगुरा लाव, कुणाकडून तरी चुकून बघ, मग त्यानं तिकडे काहीतरी सांगायचं आणि मग आपण ते निवद हे काही बी उतरून टाकायचे. तसं मग हे भूत लागलं म्हणले. त्यावेळेस ते कौशल्या म्हणले, कसलं भूत आणलंस आणि कुठले ताटिका आणलीस? अरे सुमित्रा सारखी असणारी माझ्या जवळ आहे ना, मग ते ताटिका कशाला आणलीस? आणि ताटिकाच्या नाव ऐकल्याबरोबर सुमित्रा म्हणले, अरे एका बाणात तर मी त्या ताटिकेला मारेन. हा लक्ष्मण कुठे आहे? बोलवा लवकर. ते विश्वामित्र ऋषी ब्राह्मण आलाय म्हणले, यज्ञ करायला आम्हाला जायचंय त्याच, तेव्हा आम्हाला यज्ञाला न्यायला आलाय. हे असं कौशल्या दशरथ राजाला त्या ठिकाणी बोलवलंय.
वेगे बाण देखा बहुवस विंदुनी मारू मारीच सुबाहूस आणि राक्षसा करुणासे आहू करिता ते.
आता म्हणले एका बाणामध्ये हे 10,000 राक्षस मी मारणार आहे. त्याच्यामध्ये सुबाहू नावाचा मोठा राक्षस आहे, त्याला पण मी मारणार आहे. आणि हे राक्षस काय करायलेत? मोठे म्हणले हा हा हो हो करायत, म्हणजे आपल्याला बोटावर खेळवायला लागले. आणि प्रकार तसाच आहे, हे का नाही? इथं आम्हाला रामायण बंद करावं लागलं. 100 वेळे म्हणणार पोराव, अरे एवढं मोठ्यानं बोलू नका बाबा, जरा बाजूला जाऊन बोला, नाहीतर नंतर पुन्हा बोला. मग तर ती जोर जोरानं बोलते. काय करावं, प्रकारच तसा आहे. हे कलियुग आहे आता. मग ते म्हणले हे राक्षस जे हा हा हो हो करायले म्हणजे आपली बुद्धी ओळखायला लागले, त्यांना कळाना गेले. मग एक धनुष्यबाण आला माझ्याकडे आणि हे सगळे राक्षस मी मारताय आणि इथले असणारी हे पृथ्वी हे मुक्त करतो आणि त्या ब्राह्मणाला ते दान करून टाकतो. हे कौशल्या दशरथ राजाला अशा प्रकारचे डोहाळे सांगू लागली.
राजा करीत आहे स्मरण परशुराम अवतार जाणे, त्याचे नावे हरो प्रज्ञा विचारी त्याचे नावे हरो दारुण महद्भूत जाण संचारे.
त्यावेळेस राजाने विचार केला, कारण मागा म्हणले त्या परशुरामानं आपल्या आईला मारलं होतं म्हणले बापाच्या आज्ञेवरून, आणि तेच तर म्हणले भूत होऊन इथं आलं नसावं असं मला वाटतंय म्हणले. आणि तेच बाई हाडुळून होऊन आली या आणि हे कौशल्याच्या मागे लागली या, हे तर चांगला गुणवान पाहिजे म्हणले ही हाडोळीन बाहेर काढायला. आता ती काही हाडोळीन होती, पण माणसाला सुद्धा समोरचा माणूस काय बोलतोय त्याच्या शब्दाचा अर्थ कळाला पाहिजे, लक्षात आला पाहिजे, तर आपण ऐकतो, नाहीतर ऐकून तरी काय उपयोग आहे? हा, नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे, त्याचा काही उपयोग आहे का? या अशा प्रकारची अवस्था या दशरथ राजाची झाली आणि त्याला काही कळाना गेलं.
येरे म्हणे ऐके गा जामलग्ना धनुष्य भंगिले म्या प्राज्ञा विचारी ब्राह्मणा सर्वज्ञ जाई तू आज्ञा तपासिये.
आणि त्यावेळेस कौशल्या म्हणू लागली, अरे हे परशुरामा, तुझा धनुष्य म्या मोडलाय त्यावेळेस, म्हणून तुला माझा राग आला असेल, पण राग मानू नको, ते राग सोडून दे म्हणले धनुष्य मोडल्याचा, आणि तपस्या करण्याकरता तुझा म्हणले अरण्यामध्ये. हे अशा प्रकारे सांगू लागलेले आहेत. अजून एक अध्याय आहे, हे बारीक आहे अध्याय, उघडू सकाळी.
हिची देह संचाराचा ताठा मुखी सुटला से फाटाय काय से डोहाळे कटकटाने नो पोटा काय आले.
त्या दशरथ राजा मनात विचार करायलाय, अरे न जाणे बाबा, तेच बाई म्हणले इथं लागली म्हणले हिला, आणि तिच्या जिभेला फाटा फुटला म्हणजे ती असं काही बी बडबड करायला लागली, काही सांगायचं नाही, नीट बोला नाही, उठ लवकरात लवकर त्या वशिष्ठ गुरुला बोलवा म्हणले या ठिकाणी.
वेदी पाचारा वसिष्ठा पंचाक्षरी तो आदटा परीक्षा करील तो श्रेष्ठ आहे सकळ वसिष्ठा तो गुरु आहे.
त्या दशरथ राजानं सांगितलं, अरे सगळ्यामध्ये श्रेष्ठ अशा प्रकारचा जाणताय म्हणले वशिष्ठ गुरु पंचाक्षरी, आणि त्या वशिष्ठ गुरुला इथं बोलवा, कारण तो आमचा कुळगुरु या, कुळगुरु या. आणि त्या गुरुला नक्की कळल की हिला कोणतं भूत लागले या, आणि त्या गुरुच म्हणले ह्या भूताचं निवारण करील, दुसरं कोणी निवारण करू शकत नाही. हे अशा प्रकारचा दशरथ राजा त्या ठिकाणी बोलू लागला.
येऊन वसिष्ठ जव पाहे तव ते राममय झाली आहे. म्हणे धन्य धन्य हो माये वंदावे पाय येते.
त्यावेळेस त्या वशिष्ठ ऋषी आले आणि बघितलं तर कौशल्या ब्रह्मस्वरूप झालेली होती, ब्रह्मस्वरूप झालेली होती. त्यावेळेस वशिष्ठ ऋषी म्हणले, धन्य धन्य व माये आणि वंदावे हिचे पाय.
तुकाराम महाराज म्हणले ना, धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. तसं वशिष्ठ म्हणले ही माय धन्य धन्य आहे, कारण ही रामरूप झाली. हिच्या हृदयामध्ये पूर्णपणे राम भरलाय, राम भरलाय. वशिष्ठाने सांगितलं अरे सगळ्याच हिच्या पाया पडा म्हणले, हे ब्रह्मस्वरूप झालेले, हे असा वशिष्ठ त्या ठिकाणी बोलू लागले.
आदरे पाहू गेला दृष्टी चित्त चैतन्य पडली मिठी, हरसे बाष्प दाटे कंठी पडिला सृष्टी मूर्तीत.
काय झाली अवस्था वशिष्ठाची? वशिष्ठ ऋषीने त्या कौशल्याकडे पाहिलं आणि कौशल्याकडे पाहिल्याबरोबर रामरूप झालेले कौशल्य दिसली. आणि वशिष्ठ ऋषीच्या मनामध्ये एवढा हसू आलं, एवढा हसू आलं का किती हसावा ते सुद्धा त्यांना कळाना गेलं. आणि वशिष्ठ ऋषी त्यांना चक्कर आली आणि वशिष्ठ ऋषी त्या ठिकाणी पडले. त्यावेळेस तो दशरथ राजा काय बोलू लागला?
नेत्री अश्रूंची धारा रोमा फरकटी स्वेदांकुरा, अंग कापतसे थरथराय, अवस्था मुनीश्वरा अनिवार्य.
कसं झालं अवस्था? त्या ठिकाणी त्या वशिष्ठ ऋषीने पाहिले आणि त्या ठिकाणी निचेष्टित पडले, आनंदामध्ये पडले आणि प्रेमाचे अश्रू डोळ्यातून व्हायला लागले. निचेष्टित तो असणारा वशिष्ठ ऋषी पडलेला हे दशरथ राजानं त्या ठिकाणी पाहिलेलं होतं.
राजा म्हणे काही न चाले येथे, गुनिया ग्रासिला भुते, कोण सोडवी लयाते, म्हणून चित्ते व्याकुळे.
काय झाली दशरथ राजाची अवस्था? दशरथ राजा म्हणला अरे संकटातून बाहेर काढण्याकरता म्हणले या गुरुला मी बोलवलं आणि ह्या गुरुलाच भूत लागलं म्हणले, ह्याच्या अंगातलं निघालं आणि हिला लागलं म्हणले आता. आणि नाथ महाराजांनी त्याचं कसं वर्णन केलं? भूत मोठे जबरबाई झाले झडपण करू गत काय. आणि हे भूत जर सगळ्यालाच लागलं तर बरे बाबा, मी सगळ्या दारूमधल्या लोकांनी लागावं म्हणजे बिचारे जन्म मरणाचे वेगळे तरी होते, पुन्हा जन्माला यायचं नाही, पुन्हा मरायचं नाही, आहे का नाही?
सगळ्यांना नसतं लागत.
बरं आता एवढ्या तर लोकांना लागलं का नाही?
हा, एवढ्याला लागलं.
आता जेवढे जमले तेवढे एवढे लागलं का नाही?
तेच म्हणलं एवढा रीस लागू शकत.
देव दशरथ राजा म्हणला, अरे ज्या गुरुला ह्या भूताचा झाडा करायला म्या बोलवलं, ह्याला भूत लागलं ना म्हणले, आता काय करू? आता तर म्हणले इथे इलाजच नाही, कुणाचाच इलाज नाही. भूताचे झाडाने करण्याचे करता ज्याला बोलवलं तेव्हाच त्यालाच भूत लागलं, तर आता काय करू म्हणले, आणि कुणाला बोलावं भूताची झाडणी करायला, असा दशरथ राजानं विचार केला.
म्हणे मी कौशले आवरू की वसिष्ठा सावध करू, ऐसा जाजवे नृपवरू, धावा थोर पोकारिये.
काय झालं दशरथ राजाची अवस्था? दशरथ राजा म्हणला, मी आता काय करू, कोणचं काम करू? या कौशल्याला आवरू का ह्या वशिष्ठाला सावध करू? आणि आता बोलव तरी म्हणले कुणाला माझ्या मदतीला, आणि असली मदत कोण करील? खरा मदत वाटतं म्हणले माझा गुरुच होता. मग आता गुरुची जर असली परिस्थिती झाली तर मग आता ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे? हे असा दशरथ राजा त्या ठिकाणी विचार करू लागला.
रावण वधाचे क्लेश सोसिले म्या असोच कुळाचे ते बहुवास, वशिष्ठ दोष हत्येचे.
आता त्यावेळेस त्याने विचार केला. दशरथ राजा म्हणला, अरे माझ्या लग्नाच्या वेळेस त्या रावणानं काय मला कमी त्रास केला का? तेवढा त्रास सहन करून कस तरी इथपर्यंत आलो. आता तर म्हणले त्या गुरुच्याच माग लागलो. ज्या गुरुनं मला तारायचंय ते गुरु जर म्हणले असा झाला तर आता करूच काय? का माझ्या हातानं जे काही पूर्वी असा वध झालेला होता त्या वधाचं फळ या ठिकाणी मला भोगावं लागतंय का काय? हे असा दशरथ राजा विचार करू लागला.
आगामी दातिया श्रेष्ठा काय लिहिले अद्रष्टा, भूते ग्रासिले वसिष्ठ, दोष मोठा मज घडलाय.
वा, त्या दशरथ राजा म्हणायला, अरे ब्रह्मदेवा, अरे असं कसं झालं रे बाबा? म्हणले तू माझ्या नशिबात काय लिहिलंस, माझ्या कपाळावर काय लिहिलंस तू? अरे जे श्रवण बाळाची आणि त्याच्या आई वडिलाची जी हत्या झाली होती, ब्रह्महत्या, आणि त्या ब्रह्महत्याचं पातक तुम्हाला या ठिकाणी भोगायला लावायला लागलास का? अरे इथं वशिष्ठ गुरु त्याच्यासारखा जर म्हणले आता असा इथं चक्कर येऊन पडला तर मग माझ्यासारख्याच काय खरं? हे असा दशरथ राजा आपल्या मनात विचार करू लागला.
यज्ञ केला म्या पवित्र, कुळी पावेन सुपुत्र, तव माधारी हे चरित्र, कैचे विचित्र ओढवले.
ते दशरथ राजा विचार करायला, अरे माझ्या पोटी सुपुत्र जन्माला यावा म्हणून मी ते पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि त्या पुत्र कामेष्टी यज्ञापासून मला सदपुत्र व्हावा ही माझी भावना होती, म्हणून मी ते यज्ञ केला. त्या यज्ञ वायाला गेला का काय माझा? हे असा मुलगा कसा म्हणले हिच्या पाठीमागा लागला, हिला डोहाळे असे कसे व्हायला लागले? हे दशरथ राजा आपल्या मनात विचार करू.
ती अवस्था जिरवून या पोटी वसिष्ठे उघडील दृष्टी, राव झोंबला कंठी सृष्टी उपराटी पै झाली.
असं ते दशरथ राजाच्या मनातले विचार वशिष्ठ गुरुनी जाणले. वशिष्ठ गुरु सावध झाले, उठून उभा राहिले आणि वशिष्ठ गुरु उठून उभा राहिल्याबरोबर दशरथ राजानं त्या वशिष्ठ गुरुच्या गळ्यामध्ये मिठी मारली, मिठी मारली आणि वशिष्ठ ऋषीला झोंबायला लागला राजा. हे बघणं संकट कसे मागं आलेले हे असा दशरथ राजा त्या ठिकाणी वशिष्ठाला बोलू लागला.
स्वामी वसिष्ठा तुझही बाधा हे तो गोष्टी न घडे कदा, पुत्र सुखाड आपदाय भाग्यमंदा आम्हासी.
त्यावेळेस त्या दशरथ राजा वशिष्ठ ऋषीला म्हणले, वशिष्ठ गुरु महाराज, ही बाधा कमीत कमी तुमच्यासारख्याला तरी नाही व्हायला पाहिजे होती. म्हणजे हे भूत म्हणले तुमच्यासारख्याला तरी नाही लागायला पाहिजे होतं. पण म्हणले इथं माझी अवस्था अशी झाली की माझ्या कर्माचं फळ पूर्वीचं फळ आहे, हे मला आता भोगावंच लागतंय, हे मला भोगल्याशिवाय जमतच नाही, काय करू म्हणले मी. हे अशा प्रकारे दशरथ राजा वशिष्ठ ऋषीला त्या ठिकाणी विचारू लागले.
वसिष्ठ म्हणे भाग्य श्रेष्ठ पोटी आले वैकुंठ पीठ,
वा,
पुरुषोत्तम झाला रे प्रगट, दैवे उत्कट कौशल्याय.
वशिष्ठ ऋषीने सांगितलं, राजा अरे तो किती मोठ्या नशिबाचा आहेस, तो किती पुण्यवान आहेस. अरे हे कौशल्या सुद्धा किती पुण्यवान आहे. अरे वैकुंठीचा मूळपीठ असणारा तो विष्णू परमात्मा देवच म्हणले इथं अवतारला ना तुझ्या घरी आलाय, आणि अजून काय पाहिजे म्हणले तुला, आणि याच्यापेक्षा अजून कशाची हव्यास करावं माणसानं? माणसानं हव्यास करू नये.
आणि असे लेकरं जन्माला यायला सुद्धा मायबापाचं सुद्धा पुण्यच लागतं, पुण्यच लागतं. दोन्ही नातू मी पकवाज वाजवायला ढोकीच्या पलीकडे नेऊन घातले दोन्ही नातू. आणि पोरायचा जवळजवळ अर्धा अभ्यास झालाय. एक पोर तर कीर्तनात पकवाज वाजवायला.
तुम्हाला ते कुठे तर नेऊन घालते.
गंमत अशी झाली की त्या काय आमच्या सुनाच्या मनात आले, म्हणले मामा पोरं तिथे ठेवायचे नाही. मी म्हणलं का? अरे आता एखादं वर्ष दीड वर्ष राहिले की पोरं अरे चांगलं मोठ्या मोठ्या कीर्तनाने वाजवते ना, तू असं करू नको ना, आणू नको पोरं. नाही नाही म्हणले, माझं एकुलतं एक आणि त्याला तिथं मटण खायला मिळाना. काय हाणून घ्यावा त्यांच्या मोरे, काय करावं. नाही ना, आणली ना पोरं दोन्ही काढून शिकले नाही त्यांना सांगितलं. मग आता ह्यांना काय मायबाप म्हणावं का काय म्हणावं त्यांना. हा, ते घरामध्ये लेकराली शिक्षण द्यायला मायबाप बी चांगले लागते, नाहीतर मोबाईल फेका त्यांच्या मोरे आणि बसा मोबाईल बघत, आणि हे TV बघत आणि लेकरं मोबाईल बघत झालं. काय घरामध्ये संस्कार होते, कसे संस्कार होते? हा? रोज सकाळी त्या लेकराला चहा पाव तुम्ही खायला देतात. आज सकाळी सकाळी एक लेकरू आलं आमच्या घरी, त्याची माय मागत पळत आली, म्हणले एकदा त्याला चहा पाव खाऊ घालते आणि मग तुमच्यापाशी आणून सोडते. मी म्हणलं चहा पाव खाऊ देऊ नको, आमची रताळ उकडले ते रताळ देतो लेकराला खायला, पण चहा पाव खाऊ घाल. मग त्यावेळेस ते म्हणले नाही नाही, त्याला ते पाव आणि ते चहा खाल्ल्याशिवाय जमतच नाही. मग त्याची बुद्धी कशी चांगली चालत. रोज सकाळी लेकराला तुम्ही तूप, ज्वारीची भाकर आणि मध्ये उलसा गुळ टाका, गुळ, साखर सुद्धा टाकू नका, आणि त्याचा काला करून शिनी ते लेकराला खायला द्या. बघा ते तुमचं लेकरू कसं निघल आणि त्याची बुद्धी कशी चालेल. हे असं त्याला मायबापही चांगले लागत आहेत आणि पूर्वीचं पुण्य बी लागतं आपल्या पदरामध्ये, असे चांगले पोर पोटाला पुढे यायला. हे अशा प्रकारे दशरथ राजा त्या ठिकाणी विचार करू लागला आणि वशिष्ठ गुरु त्यांना समजावून सांगू लागले.
जे जे काही हे वदले ते जाण पा ब्रह्म बोले, ते ते ख्याती करील भली सुदशा आली सूर्यवंश.
त्यावेळेस त्या वशिष्ठ गुरुने सांगितलं, आतापर्यंत कौशल्या जे जे बोलली ते अगदी खरं बोलली आणि चांगलं बोलली, वाईट बोलली नाही. कारण तुमच्या सूर्यवंशाला योग्य अशा प्रकारची दशा प्राप्त झाली आहे, योग्य अशा प्रकारची. हे अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारा तो वशिष्ठ गुरु त्या दशरथ राजाला त्या ठिकाणी बोलू लागला होता.